लक्ष द्या. पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलंय, एका त्रिकोणाच्या तीन कोनांची मापं दिलेत तुम्हाला, दोन एक्स अधिक दहा अंश, एक्स अधिक पाच अंश, तीन एक्स अधिक पंधरा अंश. आणि ह्या मापांवरून तुम्ही ठरवायचं की त्रिकोणाचा प्रकार कोणता आहे असं विचारलं, बरोबर. मग काय करायचं, त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे ह्या तिघांची बेरीज करायची, दोन एक्स अधिक दहा, एक्स अधिक पाच, तीन एक्स अधिक पंधरा. या तिघांची बेरीज किती येणार, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पंधरा किती झालं तीस, दोन एक्स आणि एक्स किती झालं तीन एक्स, तीन एक्स आणि तीन एक्स किती झालं सहा एक्स, बरोबर. या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती आली, सहा एक्स अधिक तीस, आणि ही बेरीज म्हणजे किती आहे, एकशे ऐंशी अंश, कारण त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश, बरोबर. मग हे अधिक तीस आहे, ह्याला पलीकडे पाठवा, एक्सची किंमत मिळवायची ना तुम्हाला, मग अधिक तीसला अगोदर पलीकडे पाठवा, नंतर सहा गुणाकार आहे, पलीकडे गेल्यानंतर भागाकार, हां अधिक तीस पलीकडे गेल्यानंतर वजा तीस, एकशे ऐंशी वजा तीस, इकडे काय राहिलं फक्त सहा एक्स, एकशे ऐंशी मधून तीस गेलं किती आलं एकशे पन्नास, सहा गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात, इकडे काय राहिलं फक्त एक्स, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, पंधरामधून बारा गेलं किती राहिलं तीन, तीन वरती घेतलं शून्य, किती झालं तीस, सहा पंचे तीस, तर एक्सची किंमत किती आली पंचवीस. तर आता काय करायचं, या कोणांची मापं काढून घ्यायची. हे बघ, एक्सची किंमत इथं पंचवीस ठेवा, पंचवीस दोन्ही पन्नास आणि दहा किती झालं साठ अंश, हां पंचवीस अधिक पाच किती अंश झालं तीस अंश, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर अधिक पंधरा किती झालं नव्वद अंश. म्हणजेच त्या त्रिकोणाच्या कोणांची मापं किती आहेत, साठ अंश, तीस अंश आणि नव्वद अंश. त्रिकोणाच्या तीन कोणांपैकी एक कोन किती अंशात दिसतो तुम्हाला, नव्वद अंशात दिसतो, म्हणजे शंभर टक्के तो त्रिकोण कसला त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण आहे. पर्यायामध्ये दुसरा पर्याय दिला बघा, काटकोन त्रिकोण. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न बघूयात.